अकोले मंद्रूप येथे आमदार राम सातपुते यांच्या प्रचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची प्रचार सभा शुक्रवारी संपन्न झाली. त्यांच्या सभेला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी उद्योजक रमेश आसबे आणि प्रगतशील बागायतदार दिनकर पाटील, दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, भाजपचे कार्यकर्ते लक्ष्मण पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
वर्षामध्ये जे काम केले त्या कामांच्या जोरावरती आम्ही आपल्याकडे मताचं दान मागायला आलो. मित्रांनो, मोदींनी काय केलं? 2014 पूर्वी या देशामध्ये काँग्रेसने भ्रष्टाचार माखलेला होता. आपण आपल्या दक्षिण मतदारसंघापासून विचार करावा तर दिल्लीपर्यंत 2014 पूर्वी या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता. बापू आमदार झाले या दक्षिणचे आणि प्रत्येक गावाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा निधी भेटला. आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतोय की देशाची निवडणूक मोदीजींच्या नेतृत्वामध्ये लढत असताना मोदीजींनी राम मंदिर बांधलं, परंतु राम मंदिरासोबत या देशातील लाखो किलोमीटरचे रस्ते मोदीजीने 6 लेन 4 लेन रस्ते चांगले केले. आपला असणारा विजापूर रस्ता, हैदराबाद रस्ता, सोलापूर त्या ठिकाणी येत्या काळामध्ये पुणे रस्ता, असे सगळे रस्ते एक मोठे रस्ते बांधण्याचं काम मोदीजीने केलं.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.